Lanke यांची प्रतिक्रिया आलेली आहे, ती आपण पाहणार आहोत.
मला तर पहिली बातमी आता तुमच्याकडूनच समजली. तशी माझ्या आतापर्यंत कानावर कुठली गोष्ट नाही. पण 15 तारखेला आमची मीटिंग मुंबईला ठेवलेली आहे आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत. त्यामध्ये पाहू काय होतं. अद्यापर्यंत अशी कुठली घडामोड नाही.
शशिकांत शिंदेचं नाव पुढे येत आहे.
नाव कोणाचं पुढे येतं, कोणाचं नाही येतं, याबाबत मला तरी काय अधिकृत माहिती नाही. पण याचा सर्वस्वी अधिकार आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय ताई असो, आताचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब असो, यांना अधिकार असणार आहे.
पण तुम्ही म्हणता नवीन जबाबदारी जर मिळाली पक्षामध्ये संघटनेत तर काय तुमची भूमिका राहील?
तर शेवट पक्षाची जबाबदारी मिळू किंवा नाही मिळू यापेक्षा आपण पक्षासाठी काम केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाची भूमिका आहे. पक्ष अडचणीच्या काळात पक्ष वाढीसाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, या भावनेतून काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
बऱ्याच दिवसापासून पक्षामध्ये थोडं अस्वस्थ वाटत होती त्यांच्याबद्दल, तर काय नेमकं काय कारण?
नाही, पक्षामध्ये अस्वस्थता नाही. ही कुठेतरी मीडियाद्वारे बाहेर चर्चा पसरवली जात आहे, पण पक्षामध्ये कुठलीही अस्वस्थता नाही.